मित्रांनो, हे जग खूप मतलबी आहे. तुम्ही कोणावरही कधीही पटकन विश्वास ठेवू नका. हे आपल्याला वारंवार सांगितलं जातं, परंतु लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. IT कंपनीच्या पार्किंगमध्ये काय घडलेलं आहे पहा. ही घटना पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. पीडितेचे नाव शुभदा कोदेरे असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुभदा आणि कृष्णा यांची ओळख 2022 पासून होती. दोघांमध्ये चांगले संबंध होते. कृष्णा हा लिपिक पदावर काम करायचा, तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायची. पुढे दोघांची चांगली ओळख झाली आणि मैत्रीसुद्धा झाली. याच काळात शुभदाचे वडील आजारी असल्याचे कारण सांगत त्यांच्या उपचारासाठी कृष्णाकडून वेळोवेळी 4 लाख रुपये घेतले होते. सारखं पैशांची मागणी केल्यामुळे कृष्णाला शुभदाचा संशय आला. 2.5 महिन्यांपूर्वी कृष्णाने शुभदाचे थेट घर गाठलं होतं. शुभदा मूळची कराडची आहे. यावेळी कृष्णाने तिच्या वडिलांची भेट घेतली. त्यावेळी त्याला शुभदा आपल्यासोबत खोटं बोलत असल्याचे समजले. शुभदाचे खोटं बोलणं कृष्णाच्या जिवारी लागलं. याच कारणातून कृष्णाने शुभदावर चाकू हल्ला केला आणि या हल्ल्यात तिचा मृत्यू झाला. कृष्णाला शुभदाची कामाची येण्या जाण्याची वेळ माहिती होती. शुभदाची त्या दिवशी 6:30 वाजता ड्युटी सुरू होणार होती. त्यामुळे 6 वाजता ती बसने ती आली होती. वेळेच्या आधीच पोहोचल्याने शुभदा एका मैत्रिणीसोबत कॉल सेंटरच्या पार्किंगमध्ये थांबली होती. कृष्णाने तिला बसमधून उतरताना पाहिलं होतं. दोघांची नजरेला नजर झाली. त्यावेळी दोघे एकमेकांकडे बघून हसले देखील. त्यानंतर शुभदाच्या जवळ येत कृष्णाने पैशाचं तू काय केलं असा प्रश्न विचारताच वाद घातला. त्यानंतर ती काही बोलण्याआधीच चाकू काढून शुभदाच्या उजव्या हातावर कोपरावर 4 ते 5 वार करून तिला कृष्णाने जखमी केलं. तिला उपचारांसाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. पुण्यातून IT कंपनीतील एका तरुणीवर धारदार शस्त्राने वार करत सहकार्यानेच खून केल्याची घटना मंगळवारी संध्याकाळी घडलेली आहे. हा खून पैशावरून झाला असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणातील आरोपी कृष्णा सत्यनारायण कानोजा याला अटक करण्यात आलेली आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. मुलीने कृष्णाला सांगायला पाहिजे होतं की तिला पैसे कशासाठी लागणार आहेत. त्यामुळे कृष्णाला राग आलेला आणि त्यानंतर त्याने असं कृत्य केलेलं आहे. बरं, याच्यावरती समजुतीने कुठेतरी तोडगा निघाला असता, परंतु यामध्ये या मुलीचा जीव गेलेला आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.